आमचे मित्र जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच कोल्हारगावचे भूमिपुत्र, ज्यांनी कोल्हारगावाच्या विकासामध्ये मोलाचं काम सातत्यानं करत आहात, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी वृक्षारोपण हा जो उपक्रम हाती घेतला आहे, तर त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छाही देतो. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी 100 झाडं, जे त्यांचं मूळ गाव आहे कोल्हार, तिथून गावच्या सर्व म्हणजे कमानीपर्यंत झाडे लावण्याचा जो संकल्प केला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर अशीच त्यांनी प्रगती करत राहावं असं मी माझ्या जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या सर्व संचालक व सभासदाच्या वतीने शुभेच्छा देतो, तसेच कोल्हार ग्रामस्थाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज 1 जून, तसा हा शासकीय वाढदिवस म्हणता येईल, पण आमच्या गावचे आदर्श सुपुत्र शिवाजी मेजर पालवे, अध्यक्ष जय हिंद फाउंडेशन अहमदनगर यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी जवळपास 100 वृक्षाचं वृक्षारोपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. शिवाजी पालवे जसे रिटायर झाले त्यानंतर या गावामध्ये त्यांनी एक उत्तम कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहेत. वृक्षारोपण असो, विविध गावच्या सुधारणेसाठी जे कार्यक्रम राबवता येतील ते ते राबवत आहेत. त्यासाठी विविध पक्षांची मदत घेत आहेत, विविध शासकीय योजनांची मदत घेत आहेत आणि खरोखर त्यांचे हे उपक्रम फार स्तुत्य आहेत आणि फार गरजेचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये ही फार मोठी गरज आहे. आज जर या ठिकाणी आपण बघितलं, पाठीमागंसुद्धा उजाड रान आहे, मोकळं रान आहे आणि या ठिकाणी जर असे झाडं उत्तमरित्या वाढू शकले तर इथं येणारे पक्षी, इथं येणारे बाकीचे जीवजंतू, जनावर यांनासुद्धा या गोष्टीचा फायदा होईल. आणि खरोखर जर आपलं हे गाव हिरवळीने दरवळू शकलं, हिरवळीने उभं राहू शकलं तर यासारखं भाग्य दुसरं कोणतंच नसेल. मला आठवतं आमच्या लहानपणी इथं पाण्याचे पाट व्हायचे, पण आज ही परिस्थिती दिसत नाही आहे. याला एकमेव कारण म्हणजे वृक्षतोड. आज जर कोलुबाईचं डोंगर बघितलं आपण, पूर्ण उजाड झालेलं आहे. त्याला जर हिरवाईने नटवता आलं तर यासारखं भाग्य शिवाजी पालवे मेजर यांना लाभावं आणि उदंड आयुष्य त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज 1 जून मेजर शिवाजी पालवे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या आपल्या कोल्हार गावामध्ये 100 झाडाचं वृक्षारोपण केलं आहे आणि त्याचबरोबर त्या 100 झाडांच्या संगोपनाची जबाबदारीही घेतली आहे. तर आज आम्ही बालाजी फाउंडेशन देडगावच्या वतीनं जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष मेजर शिवाजी पालवे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी पालवे यांच्या वाढदिवसानिमित्त 100 झाडांचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज राबवण्यात आला. त्यानिमित्ताने 100 झाडांचं रोपण करण्यात आलं. आज आपण पाहतोय की भारतामध्ये उष्णतेच्या लाटा किंवा टेम्परेचर एवढं वाढलेलं आहे आणि हे टेम्परेचर जर कमी करायचं असेल तर त्यावर एकमेव उपाय आहे की जास्तीत जास्त जे लँड कव्हर आहे त्याच्यावर झाडं असणं किंवा झाडांची संख्या वाढणं आणि त्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा होईल, त्यानंतर तापमानात घट होईल आणि पर्जन्य जास्त पडण्यामध्येही त्याची मदत होईल भविष्यामध्ये. तर जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम राबवण्यात आला आणि असे उपक्रम या संस्थेमार्फत नेहमीच राबवले जातात, याचा आम्हा गावकऱ्यांना सार्थ अभिमान आहे.
आज कोलार गावामध्ये जे वाढदिवसानिमित्त हे वृक्ष लागवड होत आहे, जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे मित्र शिवाजीराजे पालवे यांच्या माध्यमातून आज 1/6 ज्यांची जन्मतारीख आहे, हे सरकारी जन्मतारखेनुसार आज त्यांनी वाढदिवसाचा झाडाचा उपक्रम चालू केलेला आहे, झाडाला लागवडीचा. तरी अतिशय शोभनीय आणि उल्लेखनीय असं काम त्यांनी चालवलेलं आहे. त्याबद्दल आमच्या गावकऱ्याच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार. जय हिंद.